जालना घानेवाडीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे श्रेय घेऊ नये. मी आमदार असतानाच हा प्रकल्प मंजूर. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, माजी आमदार कैलास गोरंट्याल. जालना शहरासाठी 15 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर करण्यास माजी आमदार कैलास गोरंट्याल हे आमदार असतानाच मंजूर झाले आहे. त्याची किंमत 95 कोटी रुपये आहे, असे माजी आमदार यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यामध्ये 50 कोटी रुपये आजपर्यंत मिळाले असून उर्वरित रक्कम ही लवकरच मिळेल. या प्रकल्पामुळे जालन्याचा जो पाणी प्रश्न आहे तो मार्गी लागला असून यामध्ये जालनेकरांना पाण्यासाठी वनवन फिरायची गरज नाही असेही यावेळेस माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सांगितले. विरोधी पक्षाचे विद्यमान आमदार हे या प्रकल्पाचे श्रेय घेत असून यामध्ये त्यांनी कुठलाही पुढाकार घेतला नाही. मी आमदार असतानाच हा प्रकल्प मंजूर केला. याविषयी अधिवेशनात हा मी बोललो होतो, याची माझ्याकडे सर्व रेकॉर्डिंग आहे, ती आपणास दाखवू शकतो, असेही त्यांनी सांगितले. या प्रकल्पाची संपूर्ण माहिती ही माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी Maharashtra GBS न्यूजशी बोलताना दिली आहे. Maharashtra GBS न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सातपुते, जालना.
आपल्या जालना शहरात 15 मेगावॉटचं सौर ऊर्जा जी मंजूर झाली, मी आमदार असताना माझ्या अधिवेशनमध्ये हा भाषण झाला आणि नगरपालिकाकडून तसा प्रस्ताव गेलेला होता. एकूण 95 करोडचा हा प्रस्ताव आहे. त्यापैकी 50 करोड रुपये सध्या शासनाने मंजूर दिलेले आहे आणि उर्वरित रक्कम लवकर येणार आहे. यासाठी तेव्हा जगा आम्ही दोन शोधलं होतं, एक तर आपला जे फिल्टर प्लांट आहे तिथं करायचं किंवा घाणेवाडीमध्ये करायचं, आणि घाणेवाडी फिजिबल झाली. सांगताना आनंद होतो की आपला जे जायकवाडीकडून आपण जे पाणी घेतो त्या पाणीचा जो लाईट बिल आहे सध्या आपण 15 MLD घेतो. जर उद्या 30 MLD घ्यायचे किंवा 60 MLD घ्यायचे तर सध्याचं लाईट बिल 80 लाख रुपये येतं. जर 60 MLD घ्यायचं तर 3 कोटी पर मंथ या हिशोबाने तर इलेक्ट्रिसिटीचं बिल येईल. आता 3 कोटीचा इलेक्ट्रिक बिल कुठून द्यायचा हा सर्वात मोठा प्रश्न. म्हणून हा सौर ऊर्जाची कल्पना त्यावेळी मी मांडलेली होती. आता ही सौर ऊर्जा म्हणजे आता ही इलेक्ट्रिसिटी आपण तयार करून MSEBला विकणार, आपण MSEBला विकणार आणि MSEB जी आपल्याला लाईट बिल करेल उद्या 3 कोटीचा, त्यात मग परतफेड होईल त्यांचा. असा हा प्रोग्राम आम्ही केलेला आहे. आणि यासाठी आता हे 60 MLD आल्यानंतरही दररोज पाणी कसं द्यायचं याचाही आपण त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी आमदार असताना इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन मंजूर झालेला होता, त्याचं कामही 90%, 99% झालेलं आहे. आणि तेव्हा जेव्हा हे इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन करताना एक मोठी चूक आपल्याकडून झाली होती की आपला फिल्टर प्लांट होता, WT water treatment plant, हा फक्त 15 MLDचं घेतलं होतं. पण नंतर मी अधिवेशनात बोललो, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, की 15 MLDने आम्हाला 50 MLD द्या आणि मग 50 आणखीन एक 35 MLDचं मंजूर झालं, तेही प्रगतीपथवर आहे. घाणेवाडीपासून तर आपला जे JS कॉलेजचं मागेचं फिल्टर भेट आहे, त्या पाईपलाईनसाठी जे जुने पाईपलाईन आहे ते जीर्ण शीर्ण झालेलं आहे. जर त्या घाणेवाडी डॅममधून आपण 100 MLD पाणी घेतलं तर आपलं JS कॉलेजमध्ये टाकी जे आहे त्यात फक्त 5 किंवा 10 MLD आहे. हे पाईपलाईनचंही काम सध्या प्रगतीपथवर आहे, पण आता अतिक्रमण त्याच्यावर झालेलं आहे, लोकांचे घर झालेले आहे, गोडाऊन झालेले आहे, फार झालेलं आहे. आता ते त्यासाठी नगर परिषद आता कसरत करत आहे. पण हे दोन्ही चीज झाल्यानंतर जालना शहराला पाणी भेटणार आहे. आणि याचा श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करत असेल, माझा एवढंच बोलणं आहे की बाप दाखवा नाहीतर शात करा, नाहीतर माझ्याकडं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सर्व. मी अधिवेशनात काय काय बोललो आणि कधी झालेले आहे हे मला माहिती आहे.